नमस्कार, Ruchkar Rasoiमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Makar Sankranti Special तिळाचे लाडू. अर्धा किलो तीळ, वेलची पूड, एक वाटी कच्चे शेंगदाणे आणि अर्धा किलो मी गूळ घेतलाय. मी मिक्स गूळ घेतलाय, नॉर्मल पण आणि काळा पण. आता आपण तीळ भाजून घेऊयात. आता तीळ आपल्याला कितपत भाजायचे आहेत, तर तिळाचा आपल्याला तडतड असा आवाज येईपर्यंत आपण तीळ भाजून घेऊयात. जास्त फास्ट गॅस करायचा नाहीये, आपण मीडियम लो वरतीच भाजून घेऊया. अशा प्रकारे आपले तीळ व्यवस्थित भाजून झालेत. आता मी एक प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे पण आपले व्यवस्थित भाजून झालेत. आता हे पण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. शेंगदाणे मी सोलून पण घेतलेत. एक चमचा तूप टाकते. यात आपण गूळ वितळवून घेऊया. गूळ टाकते, एक चमचा वेलची पावडर टाकते. गूळ आणि वेलची पावडर व्यवस्थित मिक्स केले. गूळ पण व्यवस्थित आपला मेल्ट झालाय. याचा एक तरी पाक वगैरे काही करायचा नाही. नॉर्मल गूळ आपला मेल्ट झाल्यानंतर आता आपण तीळ घालूया आणि सोबत शेंगदाणेही घालते. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपलं व्यवस्थित मिश्रण मिक्स झालंय, गूळ, तीळ आणि शेंगदाणे. मी गॅस बंद करते आणि हे थोडंसंच थंड करून घ्यायचंय, पण जास्त थंड केलं तर आपल्याला लाडू वळायला होणार नाही, तर मी थोडंसं थंड करून घेते. आता आपण लाडू वळून घेऊया. तुम्ही तेलाचा किंवा तूप किंवा पाण्याचा हात असा घेऊन, मी पाण्याचा हात घेते, थोडं थोडं मिश्रण हे घेऊन हाताला सोसवेल असं आपण हे वळून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने वळून घेऊयात. इझिली वळले जातात. हे बघा, अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेत.